नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणींचा जो 12वा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला भेटणार आहे आणि त्यांना 3000 रुपये हे खरंच मिळणार आहेत का आणि तो हप्ता किती दिवसामध्ये पडणार आहे ते, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा मित्रांनो. तर मित्रांनो, सध्या आपल्याला न्यूज कळाली आहे की लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो जूनच्या एंडिंगमध्ये हा मिळणार आहे. तसे न्यूज देखील टीव्हीवर आपण बघतो आहे. तर मित्रांनो, तशी अद्याप कुठलीही अपडेटही अजून आलेली नाही. तर मित्रांनो, 30 आज म्हणजे 30 तारखेपर्यंत गव्हर्नमेंट हे GR करणार आहे. GR काढल्यानंतर लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो जुलैच्या म्हणजे आषाढी एकादशीनंतरच येण्याची ही शक्यता अजून आहे मित्रांनो. तर तसं अजून फिक्स डेट कुठल्याही प्रकारे आलेली नाही की हप्ता याच तारखेला हा पडणार आहे. तर तसा GR अजून येत्या 2-3 दिवसात GR निघेल. त्यानंतर येत्या आषाढी एकादशीनंतर तुम्हाला लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अजून एक प्रश्न आहे की लाडक्या बहिणींना खरंच 3000 रुपयाचे मानधन हे गव्हर्नमेंट देणार आहे का? तर मित्रांनो, तशी अद्याप अजून कुठल्याही प्रकारे अपडेट आलेली नाही की तुम्हाला तुमचे मानधन हे वाढून मिळणार आहे की नाही. तर तशी अपडेट आली तर आम्ही तुम्हाला नक्की कळवू मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.